अग राधे अग राधे काय लागलीस नादाला, अग राधे अग राधे काय लागलीस नादाला. कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला.
आग राधे
अग राधे काय लागलीस नादाला, अग राधे अग राधे काय लागलीस नादाला. कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला,
कृष्णदेवाचा
सुदाम म्हणतात मला.
डोईवर गोरक्षाचा माट, आम्ही चढतो यमुनेचा घाट.
डोईवर गोरक्षाचा माट, आम्ही चढतो यमुनेचा घाट.
हारी उभा ग उभा ग रस्त्याला,
हारी उभा ग उभा ग रस्त्याला.
कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला.
अग राधे अग राधे काय लागलीस नादाला, अग राधे अग राधे काय लागलीस नादाला. कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला.
आग राधे
अग राधे काय लागलीस नादाला, अग राधे अग राधे काय लागलीस नादाला. कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला.
मी करत होते कामधंदा, तिथं अवचित आला मुकुंदा.
मी करत होते काम धंदा, तिथं अवचित आला मुकुंदा.
त्याने धरिले धरिले पदराला,
त्याने धरिले धरिले पदराला.
कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला.
अग राधे अग राधे काय लागलीस नादाला, अग राधे अग राधे काय लागलीस नादाला. कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला. अग राधे अग राधे काय लागलीस नादाला, अग राधे अग राधे काय लागलीस नादाला. कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्ण देवाचा सुदाम म्हणतात मला.
एका जनार्दनी एका जनार्दनी राधे राधे हका मारी,
एका जनार्दनी श्रीहरी राधे राधे हका मारी.
त्याने धरिले
त्याने चरणाला, त्याने धरिले धरिले चरणाला.
कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला.
अग राधे अग राधे काय लागलीस नादाला, अग राधे अग राधे काय लागलीस नादाला. कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला.
आग राधे
अग राधे काय लागलीस नादाला, अग राधे अग राधे काय लागलीस नादाला. कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला, कृष्णदेवाचा सुदाम म्हणतात मला.
नमस्कार. माझी गवळण जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही कमेंट असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.